राज्यातील महायुती सरकारने आपल्या महिलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये रक्कम जमा करण्याचे शिवधनुष्य यशस्वीरित्या पेलले आहे. एका बाजूला आपण अनेक योजना फक्त कागदावरच राहिलेल्या बघतो, परंतु आपले महायुतीचे सरकार हे दिलेला शब्द पाळणारे सरकार आहे, असे ठाम प्रतिपादन भाजप पुणे शहर उपाध्यक्ष आणि कोथरूड व्यासपीठचे संस्थापक श्याम देशपांडे यांनी केलं आहे. रक्षाबंधनाचे औचित्य साधून कोथरूडमधल्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रात रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात कोथरूडमधल्या 5000 महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना 11,000 राख्यांची भेट पोस्टाद्वारे पाठवली आहे. त्यावेळी श्याम देशपांडे यांनी परिसरातल्या अनेक महिलांशी लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर संवाद साधला.
महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एक अत्यंत उपयुक्त अशी महिला सक्षमीकरणाची योजना राबवण्यात आली. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी मिळून महाराष्ट्रातील सर्व गरजू महिलांना 1,500 रुपये प्रतिमाह मिळेल आणि त्यांना आर्थिक हातभार लागेल यासाठीची ही योजना खऱ्या अर्थाने महिलांचं सक्षमीकरणाची योजना आहे. महाराष्ट्रातील करोडो महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळेल आणि खऱ्या अर्थाने नुसत्या घोषणा देऊन बाजूला न पडता अतिशय योग्य पद्धतीने या योजनेची अंमलबजावणी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. आणि त्यामुळं आमच्या कोथरूड भागातील 11,000 महिलांच्या वतीने माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आम्ही राख्या पाठवलेल्या आहेत. त्या राख्यांचा स्वीकार त्यांनी करावा अशी मी सर्व महिला भगिनींच्या वतीने विनंती करतो.